मॅडम, मुलांनो, अशी कोणती गरम वस्तू आहे जी तुम्ही तोंडात घेऊ शकत नाही? बंड्या, मॅडम, चालू असलेले लाईट बल्ब. मॅडम, ते बरं कसं? बंड्या, काल रात्री वहिनी दादाला म्हणत होती, बल्ब चालू आहे मी तोंडात घेणार नाही. समुद्रात पोहताना चड्डी गेली वाहून, हे गेले शोधायला आणि बाकीचे गेले पचापच करून. महिला, डॉक्टर, हल्ली थकवा फार जाणवतोय. डॉक्टर, शरीरसंबंध पचापच वगैरे? महिला, लाजून, हो, दररोजच, न चुकता. डॉक्टर, ठीक आहे, पण आता रविवारी तरी बंद करा. महिला, अरे देवा, नवरा तर फक्त रविवारीच घरी असतो, त्याला नाही कसे म्हणायचे? पप्पू, एक मेनफोर्स द्या. मेडिकलवाला, तू चव्हाणांचा ना रे? पप्पू, अंकल, मेंटोस बोललो मेंटोस. एक दोन विक्स पण द्या, गळा खूप खराब झालाय. बायको, मला घटस्फोट पाहिजे. नवरा, थंडी संपल्यावर देतो. मॅडम, मुलांनो, अशी कोणती गरम वस्तू आहे जी तुम्ही तोंडात घेऊ शकत नाही? बंड्या, मॅडम, चालू असलेले लाईट बल्ब. मॅडम, ते बरं कसं? बंड्या, काल रात्री वहिनी दादाला म्हणत होती, बल्ब चालू आहे मी तोंडात घेणार नाही. समुद्रात पोहताना चड्डी गेली वाहून, हे गेले शोधायला आणि बाकीचे गेले पचापच करून. महिला, डॉक्टर, हल्ली थकवा फार जाणवतोय. डॉक्टर, शरीरसंबंध पचापच वगैरे? महिला, लाजून, हो, दररोजच, न चुकता. डॉक्टर, ठीक आहे, पण आता रविवारी तरी बंद करा. महिला, अरे देवा, नवरा तर फक्त रविवारीच घरी असतो, त्याला नाही कसे म्हणायचे?